मित्र हो, बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज जी माहिती देत आहे ती जांभूळ या वृक्षाबद्दल. हे बहुवर्षीय वृक्ष असून हे सदाहरित असते. याला वर्षातून एक वेळ फळे येतात आणि ती खूप अतिशय बहुगुणी आहेत. बहुगुणी म्हणसाल तर कसे, तर के पोटात केस गेल्यास जांभुळे खाल्ल्यास त्याचे पाणी होते आणि आपल्या पोटातील आतड्याला जाणारी दुखापत होणारी दुखापत थांबते. तसेच डायबिटीस नावाच्या रोगावर नियंत्रण मिळवले जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीची शीतपेये या जांभुळापासून बनवतात. अशा या बहुमूल्य वन वनौषधीची माहिती आपणास कशी वाटली? योग्य वाटल्यास सबस्क्राईब करा आणि लाईक करा व आपल्या मित्रास सांगा. धन्यवाद.